वाघ बघा, मी आलो तर तुम्हाला सांगतो बाजरी ही करत बसला या कुठनं बुद्धी सुचली कुणा ठाव. अरे आज कसं काय बाजरी नीट खरं लागा आला आज हे, वतला काय आला आज?
अरे माझं ध्यान नाही तर लागा तो जाया ना आया लावल्या पाख्याला.
लगा सुधर गेला का? मी आणलं ओके इकडून, मी ओके औषध घेऊन आलो या. इधर एक फोडा काढ त्यातला. एक ठेवून या जा.
अहो, मी सांगते औषध लावायचं तर बका बका पाटे उचलून टाकायला लागले ते.
होय कार लागा आबा. जर ही फोड एवढं.
पड की.
फोड की. काय लागा आबा गड्यासारखा गडी त्याच्या.
ए फुटत नाही रे मला. ए फडा पोरा पोरा पोरा.
अरे फुट आयला चिकटपट्टी लावलेली गड्याला नाही का ना, गडी लय चुकार बघा. गड्याला म्याज म्हणूनच सांभाळलाय. दिदूबाय इकडे जरा एवढं फोड ही परत ये. बघ दिदी कशी माझी फोडतीय. अरे आणट्या जिलबी घेऊन कुठे नाचा लागलाय तो का? आणट्या सगळ्या माळ आणि जिलबी घेऊन नाचा लागलाय बघा रांगणातनं. मम्मीकडे गेलोय बघा लगेचच. ही ही बघा, ही चिकटपट्टी ही वड, ही वड की असं असं वड असं. अरे काय फुटलं फुटलं तर अरे हा चल चल वर लबर काढ. आहे का हे धर कॅमेरा. तर मित्रांनो बघा कशी काय हो ही बाजरी बघा वाळवून आता हे आणलंय असलं पावडर मिसळायची बघा यात. हे वायशी वायशी मिसळली तर अजिबात तुम्हाला सांगतो की लागत नाही आणि काय नाही.
लय मिसळू नको.
नाही नाही अरे गेल्या साली सालभर ठेवले म्हणून हा हे आणि कना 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 कना.
तुझी बायको काय काम करत नाही.
अरे माझी बायको मस्त इळभर करत असली, करत कशी नसती रे?
बाजरी कोणी पसरली? हा?
केलं नाही का?
कळलं नाही, फरशा पुसून बसली या.
होय.
मग त्यांचं ते बेडरूम बी पुसून काढलं की किचन तिकडं त्यांची बायको आल्या पुसून काढायला.
लगा तुझ्या बायकोवर माझी मस्त नेली म्हणून ती माझी बायको तर सगळी लगा इळभर परशा पुसते लगा. ही बाजरी वाळ घातली. ही बिन कणकी गाच भरली आहे बघा. बरेच जण म्हणता ही ढिगारा कशाचा, ही लोखाड कशाचा आहे, दारात डबं कशाचा इथं, तर हे आहे बघा धान्याचं कणगी आमची. आम्ही असं औषध टाकून सगळं साठवून ठेवतो बघा धान्य. 2 वर्ष 2-3 वर्ष जरी पाऊस नाही पडला तर आम्हाला काय कमी पडत नाही धान्य, विकत नाही आम्ही अजिबात.
पुन्हा 4 वर्ष टेन्शन किती माणसं खायला उद्या?
आता उद्याच्याला एक 10 क्विंटलची कणकी घ्यायची या, 6,500-6,500 रुपयाची घेतली या 10 क्विंटलची, 10 पोत्याची. म्हणून डायरेक्ट उद्या मका जी आहे विकत नाही अजिबात, मक्कासाठी स्पेशल टिकी बिकी भरत नाही, डायरेक्ट असला ड्रम हौदच भरून ठेवायचा. आईला ढिलच काम नाही, 2 रुपये घालवायचं पण धान्य साठवून ठेवायचं, कोणा तोंडाकडे बघत बसता पुन्हा.
आणि कधी दुष्काळ पडेल सांगता येत नाही.
मग काय पुन्हा घरचं विकायचं आणि बाजारातलं आणून खायचं, असली कंडिशन होती या.
ती पण बाजारातलं पुरत नाही.
हा, नाद करायचं नाही आबाजा वाघऱ्या.
मला घेतली कणकी द्यायची आता.
आर तुला सगळं आहे आबा तुझ्यासाठी का.
का आबाला लय गोड बोल वाटतंय, भाऊ टुचती आहे का नाही मग?
आबा आबा माझा आहे,
हा? मग ते बी माझी आई, आता मी बी तिला गोड बोलणार आहे.
आबा हाय तर लागा सगळं आहे. आबा लागा म्या कडेपासून जीव लावलाय लागा.
तुमचा भाव आहे, माझी बहीण नाही काय ती? तुला सासू मावा सासू पण आहे ना माझी बहीण ती.
तुम्ही दोघी तकडे मरा, मामाला का घेणं देणं आहे?
घेण देण आहे म्हणजे तुम्ही गोड व्हा की ना आम्हाला गोड करा.
ए आम्ही तुमच्या दोघी मध्ये पडतच नाही, काय करायचं ते करा तिकडं. का नाही रे आबा?
एवढं गच भरून
आबा जिलबी आणली बघ, खा.
मी जिलबी खात नाही.
पोरांना आणले त्यातलंच खा एक दोन आकडं खा गेला का?
काय करायचं जिलबीला?
ए कोंबड्याला बेत करून राख गिल झाड.
नाही नाही, खीर करायची.
काय करायचं?
थोडी म्हैस राखली काय ना माझी.
खीर
खीर करायची, खीर.
खीर करायची दमार फेक फेकू नको कसा बिन आलाय बघा हौद ही सुद्धा भरत.
हम्म. तू घरात कशाला नाही टाकते?
बाजरी सुद्धा सांडली होती.
अगं मग चांगली बाजरी कोंबड्या ठेवायची.
कोंबड्या बऱ्या पाळून जमला.
अगं चांगली तर होती का?
चांगली होती.
कशी चांगली बाजरी.
असंही भरा लागतंय बघा व्यवस्थित टापटिपीनं. कसं टाकलंय औषध सांगा निलेश भाऊनी काय का नाही म्हणून धान्याला. ती एक कणी काय पलीकडे जाव, त्यात थोडी आहे वरण वरण जाव, त्यात भरायचे अजून. आज 3-4 पोती वाळू घातली होती, उद्या एक 3-4 पोती वाळू घालायची म्हणजे एंडच होतोय. पुन्हा मक्काच्या मागला अहो मकर ठिकात त्या कट्यावर ठेवली, उंदीर लागला राव मकला, ठिक माझं फोडलं उंदरा त्याच्या आईला त्या उंदराच्या.
घर बांधल्यापासून मांजर कुठे निघून गेलं ते आलंच नाही.
मग काय लागा अवघड झालंय दमानवत.
मला दिसलं होतं.
म्हणून ती कणगीवाल्याला डायरेक्ट फोन लावला, उद्या कणगी घेऊन ये म्हणलं कसल्या परिस्थितीत.
धान्य कधी शेतीतलं झालेलं एकाच नाही बघा. आपल्यात खंडीभर माणसं असायची तुम्हाला सांगतो. येणार जाणारी पै पाहुणे येते, मित्र कंपनी येते, फॅन मंडळी येते, बाजरी भाकरी रट्टून खाया लागते तुम्हाला सांगतो. चुलीच्या भाकरी मटान रगील जार खाया लागतं.
अरे बाजरीच्या भाकरीन मटणाचा रस्सा खाल्ला ना.
यान इकायचं कशाला हो? ही जनता तुम्हाला सांगते निलेश भाऊच्या घरी येते सगळी भेटायला, उपास लावते ती काय? ए अजिबात उपास कोण जात नाही आपल्या दारातनं.
बाजरीची भाकरीन मटणाचा रस्सा खाल्ला म्हणजे वाघ पेंगत गेला पाहिजे, पेंगत.
हा म्हशीचं दूध अजून.
वाघ पेंगत गेला पाहिजे.
अगं ये की भरून दे, ये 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 पटा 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 भरून दे. तसले पुन्हा काम करत जा का. ये घे अगं, ये घे, ये लवकर. मोठी आहे मोठी बाजरी आहे नुसती. कशी आहे बाजरी? नाद कराय नाही बाजरीचा. मोठी पाटी घ्याय नव्हती बे.
हम्म?
मोठी पाटी.
मोठी पटी कुठे?
हा होय, आबाचा मस्त व्यायाम झालाय. चिकन एक अजून भरायची आहे, झाडाला औषध सोडायचे अजून, मांदाळ पाणी आहे, लय काम आहे. अगं तेवढं भरलं असतं कना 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 तर. अगं आणखी कना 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 मी औषध टाकतो आणि हे कर. खेळत बसा, येळ येते त्याला. ए बाबा खडे बिडे नेऊ नको रे त्यात.
एवढं एवढं बारक्या लेकरावाने घेतलंय भरायला.
काय का आबा चालतोय लागा म्हशी पाऊल टाकल्या का.
तिकडे लोटलेल्या बसायचं.
भरली का नाही अजून?
कणिक भरती अजून लय लागते. अगं ती राहू दे जाडून का,
अहो बाई, काढू द्या वा.
पुन्हा मी लोटतो बरं. ये इकडे पहिल्यांदा. कना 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 ये इकडे.
नाही कोण राहिले.
आत उघडा, आत भरू दे, पोरं बाहेर येऊ नका तुम्ही. यायचं आत भरा.
नको नको, आतलं पोर क्वेश्चन हे करतोस का? ए पोरा, लोटार तुम्ही तिला लावून दे इकडं. ये का?
पुन्हा मसरी येतील नसतील ह्याच्यावर.